Dharmarao बाबा आत्राम बोलतायत, थेट जाऊया.
एक माणूस देवी बनू शकत नाही आणि त्या दृष्टिकोनातून ठीक आहे, जे बोलले ते पाहू पुढे.
आपल्याला काय वाटतं, ते आपल्या विरोधात उभ्या राहतील, काय भावना आहेत आपल्या एक पिता म्हणून एक राजकीय?
जिंकलं माझ्या विरोधामध्ये जिंकून आला पाहिजे इतकं अपेक्षा आहे.
त्यांनी भाषणाची सुरुवात केली, मात्र आपल्याला नमन केलं.
त्यामुळे ऐकलो नाही मी, कोणाला नमन केलं काय केलं हे मला माहीत नाही, परंतु आता ते वेगळ्या पक्षातून उभं आहे, चांगलं आहे, शुभेच्छा त्यांच्या भविष्याकरता.
पण वेगळ्या पक्षात गेल्यानंतर त्यांची जी भाषा आहे ती कुठंतरी अशी धमकीवजा भाषा वाटत होती एकंदर. म्हणजे तुम्ही कसं बघता, वडील म्हणून तुम्ही एवढ्या दिवसापासून त्यांना बघता?
असं आहे, त्यांना त्यांच्यावर पूर्ण आशीर्वाद आहे. त्यांच्या मागे काय आहे काय नाही हे मी काय सांगू शकत नाही. त्यांच्या भाषा ते सुधारला पाहिजे, नवीन आहेत राजकारणामध्ये, काहीतरी इतकं वर्ष सोबत राहून शिकलं पाहिजे. ठीक आहे, जे आता त्यांनी बोलला आवेशातून बोलला, कोणीतरी चढवलं की काय झालं ते वेगळं गोष्ट आहे, बघू.
अगोदर पूर्ण विधानसभा लोकसभा पिंजून लावायला लावलं आणि नंतर मग मला गाजर दाखवलं.
नाही, लोकसभा त्यांनी फिरलं नाही, लोकसभा मीच फिरलो, विधानसभा मीच फिरलो, सगळं कामं मीच आणलो आणि सगळं काम मीच केलेलं आहे.
असंही.
ते लोकाचा निर्णय देतील 2 महिन्यात जे काय होईल.
एक जनरल प्रश्न विचारतो सगळ्याच राजकीय नेत्यांच्या संदर्भामध्ये, की कुठेतरी असं वाटतं का की महत्वाकांक्षामुळे जी नवीन पिढी आहे ती काही गोष्टी विसरत आहे? काय एक जनरल काय वाटतं?
नाही, चांगलं आहे ते नवीन पिढी फार त्यांचा स्फूर्ती असते, काहीतरी करायचं असते, परंतु आपण बोलत असताना सगळ्यांच्या मर्यादा ठेवून बोललं पाहिजे. हे थोडंफार ते काय मी शिकू शकलो नाही हे माझ्या.
तर धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्या भाग्यश्री आत्राम यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. त्यामुळे बाप विरुद्ध लेक अशी लढत अहेरीमध्ये पाहायला मिळू शकते. मात्र धर्मराव बाबा आत्राम यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.